मैत्रिणींनो, तुमच्याही जिभेची चव गेली आहे का? आणि गेलेली चव परत आणण्यासाठी तुम्हाला अस्सल झणझणीत पारंपरिक असं काहीतरी खायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने शिजवलेली मिरची एकदा नक्की ट्राय करून पहा. माझी आजी ही मिरची बनवायची आणि तिचीच ती रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. त्यासाठी आपला हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा. तर शिजवलेली मिरची बनवण्यासाठी या इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत आणि शक्यतो कमी तिखट असणाऱ्या मिरच्या आपल्याला वापरायच्या आहेत. तर फ्रेश ताज्या अशा मिरच्या घेतलेल्या आहेत मी आणि या मिरच्या कमी तिखट आहेत. तर मिरची खूप तिखट असेल तर या शिजवलेल्या मिरच्या खाताना आपल्याला त्रास होऊ शकतो किंवा त्याची जी टेस्ट आहे ती आपल्याला व्यवस्थित लागणार नाही. त्यासाठी आपल्याला कमी तिखट असलेल्या मिरच्या वापरायच्या आहेत. तर तुम्हाला जितपत आवश्यक आहे तितक्या मिरच्या तुम्ही या इथे घेऊ शकता. तर घेतलेल्या मिरच्यांना आपल्याला मधून अशा पद्धतीने कट लावून घ्यायचा आहे, जेणेकरून त्या पटकन भाजतील आणि तिखट मीठ म्हणजेच सर्व जे मसाले वगैरे आहेत ते मिरचीला व्यवस्थित लागावेत यासाठी मिरची आपल्याला अशा पद्धतीने मधून कट करून घ्यायची आहे. जसं आपण मिरचीचं लोणचं वगैरे बनवताना मिरची कट करतो ना, सेम त्याच पद्धतीने मिरची कट करून घ्यायची आहे. तर तुम्हाला जास्त तिखट मिरची हवी असेल तर तुम्ही मिरची तिखटही घेऊ शकता. तर आमच्याकडे कमी तिखट मिरची लागते म्हणून मी बाजारातून आणतानाच कमी तिखट अशा मिरच्या खरेदी केल्या होत्या. तर सर्व मिरच्या मी अशा पद्धतीने कट करून घेते. जितक्या मिरच्या मला आवश्यक होत्या ना तितक्या मिरच्या मी या इथे कट करून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यासोबत एक लिंबूही कट करून घेते. जर तुम्हाला लिंबू आवडत नसेल तर तुम्ही लिंबूऐवजी चिंचेचाही वापर करू शकता. तर माझ्याकडे या इथे चिंच अवेलेबल नव्हती म्हणून मी या इथे लिंबूचा वापर केलेला आहे. तर एवढी पूर्वतयारी करून झाल्यानंतर मी एक वाटी या इथे कोरटे घेतलेले आहेत आणि कोरटे किंवा कारळे तुम्ही काहीही म्हणू शकता. या बियांना वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळं नाव आहे, तर आमच्याकडे याला कोरटे असे म्हणतात. त्यानंतर मी या इथे लोखंडी तवा घेतलेला आहे आणि त्या तव्यामध्ये आपल्याला हे कोरटे भाजून घ्यायचे आहेत. तर लो टू मीडियम फ्लेमवरती हे कोरटे भाजून घ्यायचे आहेत, कारण हे पटकन भाजतात आणि लगेचच करपतात. त्यामुळे अगदी हळूवारपणे लो टू मीडियम फ्लेमवरती हे कोरटे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. जेव्हा हे कोरटे चटचट करून तव्यावरती उडू लागतील तेव्हा हे कोरटे भाजले आहेत असं आपण समजू शकतो. तर लो टू मीडियम फ्लेमवरतीच मी कोरटे छान भाजून घेतलेले आहेत. कोरट्यांचा कलर हलकासा चेंज होतो आणि ते तव्यावरती उडू लागतात किंवा चटचट करू लागतात तेव्हा हे कोरटे भाजले आहेत असं आपण समजून जाऊयात. तर हे कोरटे छान भाजलेले आहेत, तव्यावरती ते उडत आहेत. तर याच्यापेक्षा जास्त आपल्याला यांना भाजून घ्यायचं नाहीत, कारण ते पटकन करपतात, ते वजनाने हलके असतात. त्यामुळे त्याची आपल्याला छान मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घ्यायची आहे किंवा पूड करून घ्यायची आहे. तर ही पूड करताना पाणी वगैरे ॲड करायचं नाही, सुकीच अशी याची पूड करून घ्यायची. त्यानंतर सेम त्याच लोखंडी तव्यामध्ये मी दोन ते तीन चमचे तेल गरम करून घेते आणि या तेलामध्ये आपल्याला बेसिक तडका द्यायचा आहे. तर त्यामध्ये जिरे, मोहरी मी स पहिल्यांदा ॲड करून घेते. तर मोहरी जिरे व्यवस्थित फुलली की आपल्याला या तेलामध्ये कट करून घेतलेल्या ज्या मिरच्या आहेत ना त्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत.
तर मिरच्या भाजताना गॅसची जी फ्लेम आहे ती लो टू मिडियमच ठेवायची, कारण तेल खूप जास्त तापलेलं असेल आणि त्यामध्ये आपण मिरच्या टाकल्या तर मिरचीचा जो तिखटपणा आहे तो घरभर पसरू शकतो. घरातील माणसांना ठसका वगैरे लागण्याची शक्यता असते, त्यामुळे लो टू मिडियम फ्लेमवरतीच या मिरच्या छान भाजून घ्यायच्या आहेत. तर या मिरच्या कितीपत भाजायच्या हेही मी तुम्हाला सांगते. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अगदी लो टू मिडियम फ्लेमवरती या मिरच्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. मिरचीवरती छान चट्टे पडूपर्यंत किंवा आपली मिरची हलकीशी मऊ होईपर्यंत, मिरचीचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला या मिरच्या तेलामध्ये भाजून घ्यायच्या आहेत. तर ही शिजवलेली मिरची बनवताना तेलाचं जे प्रमाण आहे ते किंचित थोडंसं जास्त वापरूयात. तर मिरचीवरती अशा पद्धतीने पांढरे चट्टे पडलेले आहेत आणि आपली जी मिरची आहे ती हलकीशी मऊ झालेली आहे आणि तिचा कलरही थोडाफार चेंज झालेला आहे. तर या स्टेजला यामध्ये मी एक लिंबू पिळून घेते. तर लिंबूच्या रसामुळे आपली मिरची पटकन शिजली जाते, त्यासाठी यामध्ये मी थोडासा लिंबूचा रस पिळून घेतला. तर तुम्हाला लिंबू वापरायचा नसेल तर मी आधीच सांगितलेलं आहे, या इथे तुम्ही चिंचही वापरू शकता. सर्व लिंबूचा रस मी यामध्ये पिळलेला आहे आणि लिंबूचे जे बिया आहेत त्या मुद्दाम मी यामध्ये ॲड केलेल्या आहेत, कारण तिचाही जो फ्लेवर आहे ना तो हळूहळू मिरची मुरली की त्यामध्ये उतरतो यासाठी. तर लिंबूचा रस टाकल्यामुळे मिरचीमध्ये थोडंसं पाणी जमा झालेलं आहे आणि त्या पाण्यामध्येही आपल्याला मिरची परतून घ्यायची आहे, जेणेकरून लिंबूचा फ्लेवर मिरचीला लागेल यासाठी. त्यानंतर यामध्ये मी थोडंसं मीठ ॲड करते. तर तुमची मिरची जास्त तिखट असेल तर मिठाचं प्रमाण तुम्ही हलकंसं जास्त वापरू शकता, कारण मिठामुळे मिरचीचा तिखटपणा कमी होतो असं म्हणतात. त्यानंतर यामध्ये मी आपण जी कोरट्याची पूड बनवली होती ती पूड यामध्ये ॲड करते. तर या स्टेजला तुम्हाला जाणवेल की आपण जे तेल ॲड केलेलं आहे ते सर्व तेल गायब झालेलं आहे. तर या स्टेजला तुम्ही आणखीन एक चमचाभर तेल ॲड करू शकता. त्यानंतर आपलं जे खडं हिंग असतं त्या हिंगाचं पाणी मी इथे तयार करून घेतलेलं होतं आणि ते पाणी यामध्ये ॲड करते. जर तुम्हाला खडा हिंग वापरायचा नसेल तर तुम्ही पावडर हिंगडी किंवा हिंग पावडर जी मिळते ना तीही वापरू शकता. तर या पाण्यामध्ये आपल्याला ही मिरची छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर तुमची मिरची खूप हार्ड असेल किंवा कठीण असेल तर यामध्ये तुम्ही हलकंसं पाणीही ॲड करू शकता. तर मी इथे थोडंसं साखर ॲड केलेली आहे. तुम्हाला साखर ॲड करायची नसेल तर किंचित तुम्ही गूळही यामध्ये ॲड करू शकता. तर वरतून मी थोडंसं पाणीही ॲड केलेलं आहे आणि या पाण्यामध्ये ही जी मिरची आहे ती आपल्याला एखाद मिनिट तरी शिजवून घ्यायची आहे, जेणेकरून ती मऊ होईल आणि खाताना छान रुचकर अशी लागेल. तर या इथे झाकण लावून एखाद मिनिट लो टू मिडियम फ्लेमवरती मी ही जी मिरची आहे ती वाफवून घेते. तर अर्ध्या मिनिटामध्ये आपली जी मिरची आहे ना ती शिजून पूर्ण तयार झालेली आहे.
तुमच्या तोंडाची चव गेली असेल, तुम्ही आजारी असाल किंवा तुम्हाला भाजी भाकरी खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीची मसाला मिरची किंवा शिजवलेली मिरची तुम्ही ॲड करू शकता तुमच्या जेवणामध्ये. तर तुम्हाला यामध्ये फ्रेश दही ॲड करायचं असेल तर तुम्ही ते करू शकता, पण दही ॲड केल्यानंतर ही मिरची जास्त दिवस टिकत नाही, एकाच दिवसामध्ये ती आपल्याला संपवायला लागेल. आणि अशा पद्धतीने मिरची तुम्ही तयार केली तर ती चार ते पाच दिवस आरामात टिकते. गरमागरम भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत तुम्ही ही मिरची नक्कीच खाऊ शकता. सोबत दही, तूप किंवा तेल घ्यायचं आणि मस्त असा ताव मारायचा. तर आपली ही शिजवलेली मिरची किंवा मसाला मिरची तयार आहे. प्रवासामध्ये चार ते पाच दिवस आरामात टिकू शकते. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.